नहीं नहीं। या देशाची जनता हे विसरणार नाही की राहुल गांधी मणिपूरमध्ये जाऊ शकले राहुल गांधी मणिपूरमध्ये जाऊन तिकडल्या लोकांच्या वेदना समजून घेऊ शकले राहुल गांधी मणिपूरमध्ये जाऊन राहिले राहुल गांधींनी तिकडल्या निर्वासित छावण्यात जाऊन लोकांची विचारपूस केली पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अद्याप मणिपूरला गेले नाहीत जाऊ शकले नाहीत त्याच कारण काय तुम्ही अखंड हिंदुस्थान वगैरे जे काय भाष्य करता त्यात मणिपूर येत नाही का मेरा परिवार मेरा परिवारमध्ये मणिपूर येत नाही का हा एक चिंतेचा विषय देशाचा पंतप्रधानपदी अशी व्यक्ती बसलेली आहे तिला गुजरातच्या पलीकडे देश दिसत नाही त्याच्यामुळे त्यांना उद्याच्या निवडणुकीत दोन हजार चोवीस नंतर कायमस्वरूपी गुजरातला पाठवण्याचा निर्णय या देशाची जनता घेईल कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि काल राहुल गांधी मुंबईत आले राहुल गांधीची यात्रा संपली धारावीत कष्टकऱ्यांच्या गोरगरिबांच्या भागात जी जागा मोदींचा मित्र उद्योगपती हडप करण्याचा प्रयत्न प्रयत्नामध्ये त्या धारावीसाठी हजारो कोटीचं डील झालंय जसं इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये झालं तिथे राहुल गांधीची यात्रा संपली आणि लोकांनी प्रचंड प्रतिसाद त्या यात्रेला दिला आज संध्याकाळी सभा शिवतीर्थावर आहे देशभरातले इंडिया आघाडीचे नेते त्या यात्रेला येत आहेत स्वतः उद्धव ठाकरे माननीय शरद पवार हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत देशातले हे उपस्थित राहतील त्याच्यामुळे आम्ही पूर्ण आशावादी आहोत की जे मणिपूरला गेले नाहीत जे काश्मीरी पंडितांची वेदना समजून घ्यायला गेले नाहीत ते ह्या वेळेला कायमचे गुजरातला जाऊन एखाद्या आश्रमात बसते ना। काँग्रेस नाही होती ते बीजेपी बुक काँग्रेस नाही होती तो देश को नाही कोल काँग्रेस नाही होती तो देश को नेतृत्व नाही मिळता पंडित से लेकर मनमोहन सिंग तक कांग्रेस नहीं होती तो पाकिस्तान के दो टुकड़े नहीं होते कांग्रेस नहीं होती तो ज्ञान विज्ञान टेक्नोलॉजी तंत्र ज्ञान में जो हमने प्रगति की है वो नहीं होती कांग्रेस नहीं होती तो ये देश अखंड नहीं रहता ऐसी बहुत सी बातें हैं जो बीजेपी वालों के समझ से ऊपर है वो समझेगे नहीं ये बात कर क्योंकि देश का विचार नहीं करते वो व्यापारी वो उनका उद्योगपतियों का विचार करते हैं और जिसका राजा व्यापारी होता है उनकी प्रजा भिखारी होती है तो आज देश को भिखारी करने का काम बीजेपी कर रही है तो उनको कांग्रेस या शिवसेना जैसे हमारी पार्टी है उनको समझ लेना चाहिए हमारी आइडियोलॉजी हमारी विचारधारा हमारी भूमिका अगर बीजेपी न होती तो बहुत से बातें होती इस देश में दंगे नहीं होते इस देश का रुपया मजबूत होता इस देश की प्रतिष्ठा और बढ़ती इस देश के ऊपर जो कर्ज है वो कम होता इस देश में इससे जो लोग भाग गए हैं वो नहीं भागते हा? जो घोटाला हुआ इलेक्ट्रिकल बॉन्ड से लेकर राफेल तक वो नहीं होते बीजेपी तो नहीं होती तो बहुत कुछ बातें होती न्याय यात्रा चुनाव के लिए नहीं निकाली गई थी मैं जो राहुल गांधी जी को समझता हूँ या मानता हूँ राहुल जी राजनीति कम करते मेरे साथ से। वो देश के बारे में सोचते हैं गरीबों के न्याय के बारे में सोचते हैं तो उनका मकसद था लोगों में एक जागरूकता लाना तो जागरूकता जरूर आई है मैंने कल मुंबई में जिस तरह से लोगों में उत्साह देखा भीड़ देखी लॉटरी किंग जैसे वो आपने देखा होगा इलेक्ट्रॉनिक बॉन्ड वाले जिसके ऊपर ईडी के रेड्स हो गई है उसका मतलब वहाँ मनी लॉन्ड्रिंग हुआ है ये लोगों के ऊपर वो लोगों से जिसने हजारों करोड़ में चंदा लेकर कार्रवाई रुकवाई है ऐसे व्यक्ति प्रधानमंत्री है ऐसे व्यक्ति देश के प्रधानमंत्री है ईडी तो उनकी गैंग की मेंबर है वसूली गैंग की ईडी वसूली गैंग की मेंबर है और नरेंद्र मोदी जी उनके सूत्रधार है तो सबसे पहले मनी लॉन्ड्रिंग का मुकदमा देश के प्रधानमंत्री के ऊपर चलना चाहिए भारतीय जनता पार्टी के प्रेसिडेंट जो ये सात हजार करोड़ ऑफ क्राइम का मनी मनी लॉन्ड्रिंग मनी आपके खाते में जमा किया है हमारे ऊपर दस पांच लाख का मुकदमा चला और हमें जेल में डाल दिया ये तो हजारों करोड़ का आ, जो पैसा है प्रोसिड ऑफ क्राइम का पैसा मनी जो तो पीएमएलए एक्ट में जिसे बहुत ही गंभीर माना गया है तो बीजेपी के ऊपर सबसे पहले कार्रवाई होनी चाहिए तो आप ईडी की क्या तारीफ करते हो? कहा है ना किसी को नहीं छोड़ेंगे और सरकार बनने जा रही है ये डर है मोदी जी का ये डर है अमित शाह का आप देखिए क्या होता है लेखिका माला महित मा नहीं कौन है क्या संघ परिवार है कि मैं महित नहीं या देशात जर काँग्रेस नसती तर या देशाला स्वातंत्र्यच मिळालं नसतं महात्मा गांधी असतील लोकमान्य टिळक असतील दादाभाई नवरोजी असतील सुरुवातीच्या काळात सुभाषचंद्र बोस असतील सरदार वल्लभभाई पटेल असतील सगळेच हे सगळे काँग्रेसच्या विचारांना प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढाईमध्ये उतरले आणि त्यांनी ब्रिटिशांशी लढा दिला काही मतभेद आपले असू शकतात त्याच्यामुळे काँग्रेस नसती तर देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असते हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं हा देश बुवा महाराज तंत्र हातात गेला असा जो आज गेलेला आहे खरं का जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे नेहरूंचं आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेसमुळे मिळालं लालबहादूर शास्त्री मिळाले राव मिळाले इंदिरा गांधी राजीव गांधी ज्याने या देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला इंटरनेट दिलं आणि त्याच्यामुळे काँग्रेस नसतील तर देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असते हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं हा देश गोवा महाराज तंत्र मंत्रवाल्यांच्या हातात गेला असा जो आज गेलेला आहे खरं का जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे नेहरूंचं आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेसमुळे मिळालं बहादूर शास्त्री मिळाले राव मिळाले इंदिरा गांधी राजीव गांधी ज्याने देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला इंटरनेट दिले आणि काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नसते जे मोदी आणि भाजपला बाप जन्मात जपल्या कधी जमणार नाही नुसते इथून काय कुठला अटॅक तो सर्जिकल स्ट्राईकच्या नावाखाली इथून फटाके फोडून तिथे पाठवायचे सीमेवरून इंदिरा गांधीने पाकिस्तानचे दोन तुकडे करून फाळणीचा सूड घेतला देशाच्या फाळणीचा बदला इंदिरा गांधीने घेतला काँग्रेस नसती तर झालं नसतं त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं काँग्रेसचं कायम ऋण मानले पाहिजे की काँग्रेस आणि काँग्रेसचं नेतृत्व त्यावेळेला होतं म्हणून तुम्ही या स्वातंत्र्याची सूर्यकिरण पाहतात मला माझ्याकडे असे नाराजी ना तुमच्याकडे कुठून येतो मी काल जागा वाटपाच्या शेवटच्या बैठकीला हजर होतो मी स्वतः शरद पवार होते काल माननीय शरद पवार साहेब होते के सी वेणुगोपाल मुकुल वासनिक रमेश चिंथिला स्वतः अशोक गेहलोत होते अशोक गेहलोत सुद्धा काल होते जयंतराव पाटील होते फार जितेंद्र आव्हाड अनिल देशमुख आम्ही बसलो होतो आणि रात्री हा सगळा जो काही लहान सहान गोष्टी होत्या जागा वागपातल्या त्या संपवून आज किंवा उद्या आम्ही घोषणा करू देखे आम्हाला फैसला हो गया है भी की बी जे पी की लिस्ट क्या आहे छोड दीजिए महाविकास आगाड़ी का सीट शेयरिंग का फार्मूला नहीं है पूरी सीट शेयरिंग फोर्टी एट सीट अड़तालीस सीटों की हो गई है आज राहुल जी की सभा है रैली है तो आज शायद टाइम नहीं मिलेगा तो हम तीनों पार्टी के नेता एक साथ आकर सीट शेयरिंग का जो घोषणा है वो कर देंगे मान, माननीय प्रकाश अंबेडकर साहेब बाला साहेब अम्बेडकर त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे आणि असते संवाद असतो लोकशाहीमध्ये आणि लोकशाही मानणारे असल्यामुळे डॉक्टर आंबेडकर प्रकाश आंबेडकरजी आम्ही त्यांच्याशी संवाद कायम ठेवलेला आहे आणि प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे या देशातलं संविधान हे धोक्यात आहे आम्हालाही असं वाटतं की प्रकाश आंबेडकर जे बोलत आहेत ते योग्य आहे या देशातलं संविधान धोक्यात आहे या देशातली लोकशाही धोक्यात आहे या देशातला गरीब माणूस धोक्यात आहे मध्यमवर्गीय धोक्यात आहे त्याची फसवणूक होते आणि त्याविरुद्धच प्रकाश आंबेडकर यांचा संघर्ष सुरू आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडीत त्यांनी समाविष्ट करण्याचा ता निर्णयच त्यामुळे झाला त्यांच्या विनंतीवरून आम्ही त्यांना चार जागांची ऑफर दिलेली आहे त्या संदर्भात त्यांच्या पक्षामध्ये विचार सुरू आहे आंबेडकरी जनता वंचित जनता ही एका विचारानं आज या महाविकास आघाडीबरोबर ठामपणे उभे आहेत त्यांनाही असं वाटतं की डॉक्टर आंबेडकरांचं संविधान जे बदलू इच्छितात भविष्यात चारशो पारचा नारा देऊन अशा कोणत्याही पक्षाला आणि संघटनेला या महाराष्ट्रात थारा मिळू नये आणि त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांना आंबेडकरी जनता वंचित जनता ही सहाय्य करणार नाही आणि प्रकाश आंबेडकरजी बाळासाहेब आंबेडकर साहेब हे पूर्णपणे या विचाराच्या असल्यामुळे ते के ते के नेता एक साथ आकार सीट शिरून का जो घोषणा आहे कर देंगे आहे ये प्रकाश आंबेडकर साहेब म्हणजे बाळासाहेब आंबेडकर त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे आणि असते संवाद असतो लोकशाहीमध्ये आणि लोकशाही मानणारे असल्यामुळे डॉक्टर आंबेडकर प्रकाश आंबेडकरजी आम्ही त्यांच्याशी संवाद कायम ठेवलेला आहे आणि प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे या देशातलं संविधान हे धोक्यात आहे आम्हालाही असं वाटतं की प्रकाश आंबेडकर जे बोलत आहेत ते योग्य आहे या देशातलं संविधान धोक्यात आहे या देशातली लोकशाही धोक्यात आहे या देशातला गरीब माणूस धोक्यात आहे मध्यमवर्गीय धोक्यात आहे त्याची फसवणूक होते आणि त्याविरुद्धच प्रकाश आंबेडकर यांचा संघर्ष सुरू आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडीत त्यांनी समाविष्ट करण्याचा निर्णयच त्यामुळे झाला त्यांच्या विनंतीवरून आम्ही त्यांना चार जागांची ऑफर दिलेली आहे त्या संदर्भात त्यांच्या पक्षामध्ये विचार सुरू आहे आंबेडकरी जनता वंचित जनता ही एका विचारानं आज या महाविकास आघाडीबरोबर ठामपणे उभी आहेत त्यांनाही असं वाटतं की डॉक्टर आंबेडकरांचं संविधान जे बदलू इच्छितात भविष्यात चारशो पारचा नारा देऊन अशा कोणत्याही पक्षाला आणि संघटनेला या महाराष्ट्रात थारा मिळू नये आणि त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांना आंबेडकरी जनता वंचित जनता ही सहाय्य करणार नाही आणि प्रकाश आंबेडकरजी बाळासाहेब आंबेडकर साहेब हे पूर्णपणे या विचाराचे असल्यामुळे ते महाविकास आघाडीबरोबर राहतील माननीय उद्धव साहेबांनी अनेकदा अशा तळागाळातल्या आदिवासी किंवा इतर कार्यकर्त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला कधी कोणाला आमदार केलं कधी खासदार केलं कधी महामंडळ गेले मला आमच्या पाडवी विषयी यांच्याविषयी फार माहीत नाही त्यांचा काय निर्णय आहे तो पण हे सगळे लोक नंतर सोडून गेले हे दुर्दैव आहे सर्वे सोड दीजिए इंडिया अलायन्स इंडिया ब्लॉक मिनिमम तीन सौ सीट पर जीतने जा रही है बीजेपी दो सौ बीस नहीं पार कर रही है ये हमारी गॅरंटी गॅरंटी सिर्फ मोदी जी नहीं दे सकते गॅरंटी हम भी दे सकते महाराष्ट्र में हम 40 सीटें जीतने जा रहे हैं बिहार में यही आंकड़ा रहेगा 35 प्लस इंडिया आघाड़ी का यूपी में चमत्कार होगा पश्चिम बंगाल में ममता जी और कांग्रेस का अलायंस नहीं हुआ है लेकिन ममता जी इंडिया अलायंस के साथ है और अमित शाह जी ने अब तीन की बात कही है जल्दी ही जेपी नड्डा सामने आकर कहेंगे 200 मिला तो भी बस असा उद्धव ठाकरे ने हा निर्णय घेतला होता संभाजीनगर आणि धाराशिव मुख्यमंत्री असताना आणि आजही केंद्राकडून आलेल्या नोटिफिकेशनमध्ये औरंगाबाद आणि उस्मानाबाद असेल तर मला असं वाटतं त्याच्यावरती या राज्याचे एक फुल दोन डाउटफुल म्हणजे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आहेत दोन त्यांनी याच्यावरती भाष्य केलं पाहिजे आम्ही संभाजीनगरच म्हणतो आणि म्हणत राहणार आम्ही धाराशिवच म्हणतो आणि म्हणत राहणार असा उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतला होता संभाजीनगर आणि धाराशिव मुख्यमंत्री असताना आणि आजही केंद्राकडून आलेल्या नोटिफिकेशनमध्ये औरंगाबाद आणि और उस्मानाबाद असेल तर मला असं वाटतं त्याच्यावरती या राज्याचे एक फुल दोन डाऊटफुल म्हणजे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आहेत दोन त्यांनी याच्यावरती भाष्य केलं पाहिजे आम्ही संभाजीनगरच म्हणतो आणि म्हणत राहणार आम्ही धाराशिवच म्हणतो आणि म्हणत राहणार बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी आमचा संवाद चालू आहे डायलॉग त्यांच्या भाषेत डायलॉग चालू आहे लोकशाहीमध्ये संवाद असणं महत्वाचं आहे आणि तो आमचा संवाद आहे काल रात्री आम्ही बसून वंचितच्या नव्या प्रस्तावावर चर्चा केली सगळ्यांनी बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय प्रतिष्ठित नेते आहेत या महाराष्ट्रातली शोषित पीडित वंचित जनता जी आहे आंबेडकरी जनता विचारांची जी आहे त्यांची इच्छा अशी आहे की ह्या वेळेला काही करून सगळ्यांनी एकत्र राहायचं आणि भारतीय जनता पक्ष उद्या जिंकला दुर्दैवाने तर बाळासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाची ते पूर्ण विलेवाट लावून मोडतोड करतील आणि संविधान खतम करतील देशाचं संविधान खत्रायत असताना सर्व मतभेद विसरून आपण एकत्र यावं हो। सर्व समाजाने एकत्र यावं हो। ही वंचित समाजाची सुद्धा इच्छा आहे त्यातले अनेक नेते आम्हाला भेटतात बाळासाहेब आंबेडकर सुद्धा त्याच विचाराचे आहेत ते संघर्ष करणारे नेते आहेत काल त्यांचा प्रस्ताव चर्चेला होता आणि आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव जो दिलेला आहे त्याच्यावर ते विचार करतील आणि त्यानंतर आम्ही आमचं संपूर्ण जागा वाटप उद्यापर्यंत जाहीर भारतीय जनता पक्षाची मालमत्ता ज्या वेळेला जप्त होईल इलेक्ट्रॉल बॉन्डच्या घोटाळ्यानंतर त्यानंतर मी सुरज चव्हाण यांच्या प्रॉपर्टी जप्तीवरती मी बोलेन माझी पण प्रॉपर्टी जप्त झाली आमचा काय संबंध आहे भारतीय जनता पक्षाचं एक्सटेंडेड ऑफिस म्हणजे ईडी आहे ना गुन्हेगारांकडून पैसे घेऊन पक्ष चालवणारे भाजपसारखे जे लोक आहेत त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त होत नाहीत लॉटरी किंग ज्याच्यावर ईडीची कारवाई झाली तो तेराशे कोटी रुपये भाजपला देतो असे अनेक आहेत गुन्हेगार ज्यांच्यावर ईडीने कारवाई केली आहे आणि भाजपने ते पैसे स्वीकारले आहेत भाजपच्या अध्यक्षांनी गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे पहिले गुन्हेगार नरेंद्र मोदी प्रधानमंत्री दुसरे गृहमंत्री भाजपचे अध्यक्ष चंदा दो धंदा लो त्या चंदा दो धंदा लो म्हणजे वॉशिंग मशीन हे अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या उद्योगपतींसाठी भाजपने निर्माण केले आता फक्त मी शोधतोय विजय मल्ल्या नीरव मोदी दाऊद इब्राहिम यांची नावं इलेक्ट्रॉनिक बॉन्ड खरेदीमध्ये आहेत काय येणार ना अजून तीन हजार इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती यायची आहे समोर सर अमित शाह बयान आहे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड केले की के जो आजी आहे उनके ऊपर विश्वास मत असतो हे भ्रष्टाचार भ्रष्टाचार करने वालों को मदत करने वाले लोग हैं बात करते भ्रष्टाचार खतम की और पूरी पार्टी भ्रष्टाचार से लिप्त है तो सूरज चव्हाण